हे आहे फ्लावर. बघा, फ्लावरचं शेत होतं आणि मार्केट नसल्यामुळं फ्लावर पण सोडून दिलेली आहे. बघा किती खराब झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. आणि कोणतंही पीक करायचं म्हटलं तर खूप आपल्याला पैसा पण ओतावा लागतो आणि मेहनत पण असते. आता बघा इकडं मेंढ्यावाले आलेले आहे फ्लावरचं शेत खाण्यासाठी. बघा त्यांचं छान टा टांगा आहे, टांग्यामध्ये बकरी आहे आणि कोंबडी कोंबड्या पण आहे त्यांच्या. बघा अशा पद्धतीने आता बघा त्यांच्या मेंढ्या पण येत आहे शेतामध्ये. शर्वली पण बघायला आलाय, कारण की त्यांनी बघितलेलंच नाही अजून, त्यामुळे बघा कशी फ्लावर सोडून दिलेली आहे. आणि आता सोडून दिली म्हटल्यावर ती खराबच होणार, कारण की भाव नाही म्हटल्यावर काढण्यात आणि नेण्यातच तेवढा खर्च होतो, त्यामुळे ते सोडून दिलेलं आहे. बघा तिकडे छान मस्त बैल बांधलेले आहे. हो बघ ना, छान छान बकरी आहे त्याच्यामध्ये, आहे ना, आवाज येतोय ना टांग्यात त्यांच्या, बघ बरं. बघ किती अवघड असतं ना शेतकऱ्याचं, कोणतीच गोष्ट सोपी नसते, कारण की कोणती गोष्ट करण्यासाठी मेहनत लागते. मेहनत म्हटल्याच्या नंतर खर्च तर होतोच आहे, आणि एवढं करून पण आपल्याला जर काही भेटलं नाही तर जे आपल्याकडं होतं ते पण जातं आणि सगळ्याच गोष्टी आपल्या, आणि नंतरला माणसाला कसं वाईट पण वाटतं. परंतु शेतकरी कसा आहे, कधीच न घाबरता एखादं पीक गेलं का दुसरं लगेच याच्या पुढं काय करायचं या तयारीमध्ये नेहमीच असतो. कारण की एखादी गोष्ट झाली की तो लगेच काही खचून जात नाही, तो लगेच आता हे झालं हे सोडून दिलं का दुसरं काय करायचं याच्याकडे त्याचा जास्त कल असतो नेहमी. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.